हे होलिका माता मोडनिंब मधील वाईट गोष्टींचा नाश कर, बालगोपालांची होलिका मातेला साकडं. यावर सविस्तर वृत्तांत असा की रविवार दिनांक चोवीस रोजी मोडनिंब येथील खडकपुरात बालगोपालांनी होळी पेटवून हे होलिका माते आमच्या गावातील सर्व वाईट गोष्टींचा, रागाचा, द्वेषाचा, मत्सर यांचा नाश कर असं म्हणत होळीचा सण साजरा केला. संबंध देशभरात होळीचा सण आनंदात साजरा केला जातो. तसेच देशभरात होळी पेटवून समाजातील वाईट गोष्टींचा नाश व्हावा यासाठी प्रार्थना केली जाते. हा सण साजरा करत असताना बालगोपालांच्या चेहऱ्यावरती वेगळ्याच प्रकारचा आनंद असतो. अगदी त्याचप्रमाणे मोडनिंब येथील खडकपुरा या ठिकाणी बालगोपालांनी दिवसभर गल्लोगल्ली फिरून होळीला लागणारी लाकडे गोळा केली. लाकडे नसतील तर आम्हाला लाकडे खरेदीसाठी पाच रुपये वर्गणी द्या असं बालगोपाल घरोघरी जाऊन म्हणत होते. या चिमुकल्यांनी दिवसभर लाकडी गोळा करून सायंकाळी खडकपुरातील मुख्य चौकात होलिका मातेची पूजा करून होळी पेटवून आनंद साजरा केला. त्याचबरोबर हे होलिका माता आमच्या मोडनिंब शहरातील सर्व वाईट गोष्टींचा, राग, मत्सर यांचा नाश कर असं म्हणत होलिका मातेचं दर्शन घेऊन होळी पेटवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्रवण खडके, राजवीर खडके, श्लोक खडके, सूरज जाधव, विक्रम कांबळे, प्रथमेश शिंदे, श्लोक ताळे, प्रेम खडके, श्रेयश खडके इत्यादी बालगोपाल उपस्थित होते.